मित्रांनो, जे मी आत्तापर्यंत पाहिलं, जे मी बघितलं पूर्ण वर्ष दीड वर्षात, मी ते सगळ्याचा अभ्यास करून सगळे व्हिडिओ प्रॉपर बघून हा म्हणजे ही कविता मी लिहिली आहे. आणि याच्यामध्ये मला जरांगे पाटला बद्दल काही चुकीचं, काही वाईट बोलायचं नाही. जे दिसलं मला मी ते लिहिलं. ओके ना? तर आता ऐका, कविता अशी आहे. बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. नाही जिंकणार कधी तुम्ही, नाही जिंकणार कधी तुम्ही, आता खरंच सांगतोय आम्ही. नाही जिंकणार कधी तुम्ही, आता खरंच सांगतोय आम्ही. बालिशपणा जरा करा कमी, बालिशपणा जरा करा कमी, नाहीतर फिरताना असं अनवाणी, नाहीतर फिरताना असं अनवाणी. बालिशपणा बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. क्या समजून मावळ्या वाणी, क्या समजून मावळ्या वाणी, नका करू असं येड्यावाणी. तर करताना असं येड्यावाणी तर पब्लिक सोडतान तुम्ही. जर करताना असं येड्यावाणी तर पब्लिक सोडतान तुम्ही. बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. मी खरंच तुम्हाला सांगतो, मी खरंच तुम्हाला सांगतो, मी फक्त संविधान मानतो. मी खरंच तुम्हाला सांगतो, मी संविधान फक्त मानतो. तुम्ही म्हणता याला त्याला हाणतो, तुम्ही म्हणता याला त्याला हाणतो. पहिला आरोपी बघा हा कोणतो, पहिला आरोपी बघा हा कोणतो. बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी, का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. करा संधीचं तुम्ही सोनं, करा संधीचं तुम्ही सोनं, नका बघत बसू हा फोन. करा संधीचं तुम्ही सोनं, नका बघत बसू हा फोन. जर बाहेर थोडं काढता कान, जर बाहेर थोडा काढता कान, बघा होतो कसा अपमान, बघा होतो कसा अपमान. बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी, बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओटी. असं बोलणार नाही कुणी, असं बोलणार नाही कुणी, आता खरंच सांगतोय आम्ही. थोडं ऐका ना आमचं तुम्ही, थोडं ऐका ना आमचं तुम्ही, नाहीतर फिरताना असं अनवाणी, नाहीतर फिरताना असं अनवाणी. बालिशपणा बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओठी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओठी. नका करू कुणा संग वायदा, नका करू कुणा संग वायदा, तुमचा कुणीही घेतंय फायदा. नका करू कुणा संग वायदा, तुमचा कुणीही घेतंय फायदा. घ्या हातात जरा तुम्ही कायदा, घ्या हातात जरा तुम्ही कायदा, तुमचा होईल काहीतरी फायदा, तुमचा होईल काहीतरी फायदा. बालिशपणा, बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. बालिशपणा ~अंगलट ,आला जरांगे तुमच्या पोटी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओठी. का गलिच्छ भाषा येते जरांगे सांगा ना तुमच्या ओठी. ओके.